इकडे बघा, पडा पायास. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज गुढीपाडवा. या सणानिमित्त मी सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि गुढीपाडवा हा सण सर्वांसाठी एक अ, आनंद घेऊन येतो. आणि गुढीपाडवा म्हटलं की हे जे प्रतीक आहे, एक लाकडाचा बांबूचा जो जे काठी असते त्याच्यात तांब्या, नवीन वस्त्र, हार, कंगण, एक गोडवा असतो त्याच्यात आणि नवीन वस्त्र हे आपल्याला नवीन काहीतरी भविष्य होणार आपलं किंवा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी मिळणार हे याचं प्रतीक असतं. तर गुढीपाडवा म्हटलं की शौर्य, शांतता, तसंच आपल्या आयुष्यात भरभराट, नवीन काही आपल्याला मिळो आणि यशाचं शिखर आपण गाठो, हीच याची एक संकल्पना असते किंवा एक संदेश असतो. आणि मी हे सांगू इच्छितो की खरंच भारतीयांनी आपला जो विकास आहे तो हळूहळू का होईना पण करत राहावा, वाईट मार्ग धरू नये. आणि वाईट रस्ता जर धरला तर आपलं जे आपला जो यशाचा जो मार्ग असतो त्याच्यात अडथळा निर्माण होतो आणि माणूस परत मागे जातो. म्हणून या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण एक संकल्प करा आणि मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही तशी वाटचाल करा की जेणेकरून तुम्ही यशस्वी व्हाल. तर हा निसर्ग बघा, आता निसर्ग आपल्यासाठी सर्व काही देतो आणि आपण गुढीपाडवाचंच एक उदाहरण घ्या, त्याच्यात एक निंबाचा प-, कडुलिंबाचा पत्ता असतो, म्हणजे ते आरोग्य असतं समजा. नवीन कपडा, तांब्या हे आपल्या जीवनामध्ये सगळ्या जे आहे ते त्याचं एक प्रतीकच आहे आणि तुमची भरभराट व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच हा गुढीपाडवा सण असतो आणि प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक जीवाला, जे काही पक्षी पशु सगळे असतील त्यांना सुद्धा सुख लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपण यशाचं शिखर गाठो ही बी आर पाटीलची शुभेच्छा. तसंच माझे जे यूट्यूबर आहेत, जे माझा व्हिडिओ बघतात, तसेच तसंच माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुम्ही बाबा बघतात माझं चॅनल Anmol jivan B R Patil यूट्यूबवर, हे जे चॅनल तुम्ही वाढवतायत, तुम्ही बघतायत म्हणून वाढताय ना. आणि असं जर तुम्ही बघत राहिला तर माझे एक एक सबस्क्रायबर, माझे व्ह्यूज वाढतील आणि बऱ्याच बऱ्याच लोकांना ते माहिती पडेल. आणि माझं कॉन्सेप्ट काय आहे, झाडे लावा, वृक्ष लागवड, तसंच तुमचं जीवनाबद्दलचे मेसेज असतात आणि काहीतरी सावधान करण्याचा मी प्रयत्न करतो, व्यसनमुक्ती, हे जे माझे सब्जेक्ट मी त्याच्यात हाताळतो आणि एक एक व्हिडिओ पाठवतो, ते तुम्ही बघता आणि म्हणून माझं चॅनल वाढत आहे. म्हणून तुमचे आधी धन्यवाद की माझं चॅनल हे जे ग्रोथ करतं आहे, एक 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 व्हिडिओ तुम्हाला रोज पाठवतो आणि तुम्ही बघतात आणि मला दाद देतात, हे माझे नशीब मी समजतो. आणि माझं चॅनल असंच वाढत राहावं आणि तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याच्या निमित्त मी निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचीसुद्धा तरक्की हो, तुम्ही तुमची जी जीवनामध्ये भरभराट आहे ती भरभराट हो आणि तुम्ही यशाचं शिखर गाठा ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपला भारत देश सुखी व्हावा हीच माझी सदिच्छा. सर्व भारतीय सुखी भव. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय निसर्ग.
अपनी बुद्धि हो मंदिर.